Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुखेड तालुक्यातील मौजे खतगाव पदे येथे शॉर्ट सर्किटमुळे सुधाकर केशवराव पाटील भोसले यांच्या गोडाऊनला आग लागली आहे. या गोडाऊनमध्ये लाखोंचं नुकसान झालं आहे. त्यामध्ये जनावरांचं वैरण, जनावरांचा गोठा, जनावरांसाठी लागणारे साहित्य जळून खाक झाले आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी खतगाव ग्रामपंचायतीचे सरपंच शिवाजी खतगावकर यांनी गावातील लहान थोर पुरुष मंडळींनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमक दलाचे कर्मचारी या घटनास्थळी दाखल होऊन आगीवर बचाव करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. त्यात मुखेड पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक केंद्रे साहेब व त्यांचा संच घेऊन घटनास्थळी ते दाखल झाले व त्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रकाश सोनकांबळे, मुखेड, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.